काय सहन केलंय तू?
काय नाही केलं.
तो केलं सैन.
धुणं नाही धुवायचं, भांडे नाही धुवायचे, उठलं की पुऱ्या लाटायच्या.
हा.
काय नाही करायचं दुसरं.
आता आज मला सांग, निवद कोणी दाखवला पाहिजे?
तू पोरांनी वखत काय पोराला?
तिला जायचे का देवाला? नाही जायचं, इथंच असं करायचं बस
हा हा,
<laughs>
झालं.
मी जाईन संध्याकाळी.
हा, तुला संध्याकाळी नाचायला.
आम्ही लहान होतो, आम्हीच निवड दाखवायला जातो.
हा बोला, तुमचं काय म्हणणं आहे?
राम राम. जरा शांत बसलेलं बरं होईल. आमचं डोकं दुखायला.
ते म्हणते पाठ का नाही पुऱ्या लाटल्या.
ए एक मिनिट, आमचं डोकं दुखायला लागलं कामगारांचं बाहेर आमचं. थांबा म्हणलं, थोडं समजून सांगून येतो. हो.
त्याला म्हणलं निवड दाखवायचा, आजीला चढून देतोय. म्हणतोय मग आजी कोणी निवड दाखवते तिला काय?
बघ आजी, तुझ्या समोर मी नसतं ऐकलं, तुझ्या समोर चुगली करती.
करू दे मरू दे, तिला सवच आहे.
हा हा, कशी फुगावती खरं सांगती, सांग बरं. पटत तुला खरं सांगी? बोल आजी, काहीतरी बोल.
ते पिठाचं पार सडकला जाऊस तर उभं जाऊस तर ठेवायची म्हणून तशी करते ती.
हा बोल, तुझं काय म्हणणं आहे आता?
अरे आजीने पीठ हे झालंय पाताळ.
आम्ही पीठ मळलं मग काय बिघडलं का?
हा.
रोज नाही मळीत का? आजच मळती.
तिला म्हणलं थोडा
हा, नुसतं हसायचं दातीच.
पाताळ. मला म्हणते लय वाढून राहिले म्हणून पाताळ झाले. आता त्या दिवशी त्या बायांनी पहाटे पीठ मळलेलं संध्याकाळपर्यंत निवाड होतोय.
म्हणजे तुला काय म्हणायचं आजी?
अरे पीठ पातळ होतंय मग आधी करून घे, मग दाखवता येईल निवण काय, मग दाखवीत नाहीत का काय? तेव्हा पटवी ती मला.
हा, नंतर दाखवशील की जाऊन सगळे पोळ्या पुऱ्या झाल्यानंतर ना दाखवू शकते ना निवड.
पण तवर हे omkar kokate जातो पळून, मला लय काम आहे इथं. त्या जो देवात म्हटलं येईन दाखवून.
दाखवायला उशीर होईल ना.
म्हणजे आजी
रात्री 7 वाजताच पसरल्यात सगळी. मी 12 वाजता घरात नाही मुंग्या काढीत होते. तवा तवा नाही म्हणलेली.
कशाला काढत होती? हिरभर जाते काय लढायला तवा रातभर काढते.
अगं इतक्या उशिरा
दिवसभर तू लढाय जाते का, सांग मला.
दळणं दळायची, कुठं काय कुठं काय करायचं.
हा, दळण दळायची काल दळलं 10 पायऱ्या.
काल नाही दळलं, पण तिकडं तुळजापूरला आहे जायच्या आदल्या दिवशी किती दळलं, 12-1 वाजता सगळ्यांनी झोपा काढल्या. मला माहित होतं आल्यावर कटाळा येतो माणसाला, आपलं आधीच दळून ठेवलं. आता आजच्या दिवस हाय सुख, उद्यापासून तर दळावंच लागेल.
चाभरं नाही बोलून द्यायचं, कर काय करायची.
हुशार आहे हुशार, मी हुशार म्हणून संसार झालाय अनिल कोकाट्याचा.
हा.
मी नसते तर झालाच नसता,
बघ आजी काय म्हणते, तिला म्हणा मी सून चांगली बघितली म्हणून संसार झालाय.
नसताच झाला. काय नाही बघितली फिगितली, मसले गालगोच वाढल्यात.
<laughs>
सोपं नाही.
होय आजी.
नवरा म्हणायचा माझं कसं व्हायचं बाबा, माझ्या आहे तरच मला खायला भेटत, नंतर या बाया नाही स्वयंपाक. ना आता बघ मलाच येतोय सगळा. धर सगळ्या देवांना निवड दाखव धर.
मग तुला काय म्हणायचं आता, आजीला स्वयंपाक येत नाही काय? होय आजी.
आजी मस्त येतोय. आजी काय झालं यायला, आजी मस्त हुशार.
आजी शांतवर शांत आहे, आजीचा नाद नाही करायचा. हा, चांगल्या चांगल्याला स्वयंपाकात मागं टाकते. होय आजी.
हरे राम कृष्ण हरे.
मला नाही येत बाबा काही. सुगरणीला तुला भारी येते. सुगरण काय बरं माझ्या आधी झाला आमची, त्याच्यामुळं.
आजीला वाटतंय मी म्हातारी झाले नाही अजून, माझ्या सगळं देणार
हा,
देणार तर काय बी राहत नाही.
नको राहू दे, तुझ्या बरं राहतंय तेवढं. हसायचं दातीच.
आता हसाय काय पैसे लागते ते.
हस की मग, घे असून फुगली असन आता.
मला एक गजरा एवढं काम करून मला एक गजरा नाही आणला तुमच्या नातवानांनी लेकांनी.
स्वयंपाकात आणि गाजऱ्याचा काही विषय आहे का? सांग बरं आजी तू.
जा घेऊन येतो.
हा
नुसतं काम कराय माणसं पाहिजे नाही तर फुकट.
आजी मला सांग, आता स्वयंपाक चाललाय म्हणलं गाजऱ्याचा विषय मध्ये काढाय पाहिजे का?
सगळं असतं तिच्याकडं.
ध्यानात राहिलं तर आणते आणि तरी मायाच्या पोटी आपल्या मम्मी.
ओ पप्पा, पप्पा ओ.
पप्पा नाही मोकळे.
थांब की, तुझा नवरा आहे ना, सांगतो ना मग. हा, तुला गजरा पाहिजे ना?
आता 25 वर्ष पप्पानीच लावलाय, तुला सवय लावा गावा. तो कोपऱ्याला धुतलाय माझ्या चला ताईने आणलाय, धुवून ठेवलाय, नको आणू, नको 50
माझी माझी बायको आलं बघन, मी विचार करन.
त्याला ताईने आणलाय तेव्हा
रुपये घालू.
ओ पप्पा
मुलगी ती ना आता तुला आणली.
हिनीच आणलाय तो तिथे दाखवते गजरा
हा,
नको.
खिडकीतला दाखव.
आणते पप्पा, पप्पाचा जीव आहे तुझ्यावर, माझ्यावर नसला तरी.
नको काय
हा?
जा निवड दाखवून ये पटकून. पळ
हा जा मम्मी, निवद दाखवून ये.
इथं आम्हाला करायचं.
धर धर, ती ठेव खाली.
कुठं कुठं दाखवायचं निवद?
आ
इथं दाखवायचं आपल्या घरात, तिकडं न्यायचं.
थांब ना.
कवर थांबायचं आता?
आता पडल तसं.
ती मम्मी म्हणती 25 वर्ष झालं तुम्ही काय गाजर आणणार, काय भानगडी नेमकी?
मी काय चाललो मी आणायला की
हा,
पहाटच निघायचं ना.
तू काय सांगायला पाहिजे, मी आणाय चाललोय.
अहो ह्याला म्हणलं तू बी आणि का म्हणजे सुनबाई यायची सवय राहील.
मी चावी काय नाही, पण मी आणाय चाललोय आता. मला काय सांगायची ना, आधी घेऊन आलो.
जेवा ये लवकर. अहो संध्याकाळी लागतंय त्यो.
ते निवदाचं काय? ओ पप्पा, निवद द्या, इथं ठेवायचं होतं काट्याला त्याला. बर बर बर.
कोणी म्हणे बाप्पा आणते ना
तू गप की.
आता निघून किती जीव घ्या आता.
इडे का परमात्मा आहे देव,
अरे कशाचा परम
प्रेमाचा आत्मा म्हणजे परमात्मा.
अरे नागपंचमीच्या सणा दिवशी आपल्या घराला शांत आहे. काल नागोबाचं दर्शन झालंय मला.
कुठं?
त्या भाऊ ससा हे भाऊ माने नाही, छोटा होता, कवड्या होता.
मारला बिरला नाही ना? अयो, थोडा नागाचा लय नाद नुसता लागायचा.
नाही बाबा, आपण नाही कोणाचं काय.
मला पोरं घरी आणखी सांगाय तुमचा omkar kokate तिकडे नाक धरतोय.
अगं नाक धरतोय मग काय
म्हणलं का दाखव.
मी नाग बिग नाही धरला, मी नागाचा व्हिडिओ काढलाय धरलेल्या.
सोड ना मग आवाज.
हा मग सोडला ना युट्यूबला. मित्रांनो सगळ्यांना तो कालचा नागपंचमी आदल्या दिवशीचा व्हिडिओ बघा नक्कीच, लाईक करा, कमेंट करा. मम्मी पुऱ्या सरळ होत्याल का? अरे फुगली पाहिजे पुरी कशी, दाखव बरं कशी तुझी पुरी फुगती.
इथं ये ना, इकडे बघाय.
एक बरं कशी लाटायची अजून?
वा छान छान. आजी तुझं वय किती असेल आता?
80 75. अरे बाप,
आमच्या आजीचं 80-85 वय आहे मित्रांनो, पण अजून स्वयंपाकात आणि तोंडात कुठंच कमी नाही.
तुला नाही
आवाज सगळीकडे एकसारखा, कसा कडक ठाणाके वाच.
काय टेन्शन घेऊ नका. नाचून आल्या ना त्यांना मी चांगली घालून धरतो.
हा ना भाई, मला सगळ्यात जास्त टेन्शन आहे.
तसंच
त्याला काय तो दादाची राहीन पुण्याला, माझंच अवघड होणार आहे.
तेव्हा शांत येईन बघ आजी, तुला माहिती आहे आता.
नाही पण मला माझ्या आईवर विश्वास आहे, माझी आई एवढा त्रास देणार नाही. म्हणजे आजी बघ ती काय म्हणती, तू त्रास देशील म्हणशी म्हणती नाच सोनांना.
मला जितका दिलाय त्याच्या डबल देणार मी.
सगळं काम केल्यावर काय गरज आहे नुसते हो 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 असं करीत.
लयच भारी जमते पण आजी.
अरे एवढं काम करून कधी सोनाचं कौतिक नाही बाई, आयुष्यात नाही कौतिक.
हा ना, छान मस्त पुरे लागते.
दहा तोंड आहे तुला बोलायला.
ए शेरा पळ तिकडं. तुला आजी किती सोना येतं, त्यामुळे तू कौतिक नाही करत.
दहा. हा.
कुणा कुणाचं करीन? तिचं केलं ती म्हणीन माझं नाही केलं, तिचं केलं ती म्हणीन माझं नाही केलं. बाय म्हातारी कसली.
मस्त छान.
हरे राम श्रीराम जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. एकंदरीत मग मी आज युट्यूबला आहे ना, हे आलतं आपला व्हिडिओ 12.K एवढ्या व्ह्यूज आलेले आहेत, म्हणजे 12,300 का 12,800 व्ह्यूज आलेले आहेत. हा
काय
ठेवू का मित्रांनो, बाय. दिनेश भाई तेरा क्या बोल रहा है?
बोल रहा है अपना ये कुत्ता है ना, वो सीमेंट पी रहा है,
अयो,
क्यों
सीमेंट का पानी पी रहा है.
उसको पानी रखना फिर.
वो सीमेंट का पी लिया, अभी दाब गए.
अरे बाबा
अरे भोंडा है कि उसको
वो उसको जुलाब लगेगा तो उसके गोले का खर्चा मैं तेरे से लूंगा.
नहीं ना, जलब नहीं, अपना जलब मिटे जाएगा, इधर पुली बन रहा है ना, वही वाला नहीं जाएगा.
<laughs>
खाने की का तेरे को पूरी.
काय अजय आवडते.
तुला पुरी आवडते का? पुरी आवडते?
मग काय उद्या दिनेश हातच्याच पुढे खाऊ आपण, त्याला येतात बी कराया.
आजीला विचार काहीतरी.
दिनेश भाई इतका हुशार आहे का नाही स्वयंपाकाला? आपण जेवाय बसलो ना, आपला हात दुसतर त्यांचा स्वयंपाक होऊन जेवाय बसतात.
काय आजी, मग काय केलंय आज स्वयंपाक?
पुरी.
अजून?
वरण भात.
वरण भात.
चालतंय मित्रांनो, bye bye. Mummy, bye bye कर.
काय बाय बाय करतो बाबा, बाय बाय.